नमस्कार. दुसऱ्याची संपत्ती हडप केली तर एवढं काय होतंय, किंवा दुसऱ्याच्या बायकोची एखाद्या महिलेची मनात इच्छा कामना केली तर एवढं काय होतंय, असं वाटणाऱ्या व्यक्तीला उद्देशून जगद्गुरु संत तुकाराम महाराज म्हणतात, परद्रव्य परनारीचा अभिलास तेथून हरास सर्व भाग्या, घटिका दिवस मास वर्षे लागे तीन, बांधले पतन गाठोडीस. याचा अर्थ असा, जो माणूस दुसऱ्याचे द्रव्य व दुसऱ्याच्या स्त्रीची इच्छा करतो तिथून पुढे त्याच्या भाग्याचा म्हणजेच नशिबाचा ऱ्हास होतो. कदाचित काही दिवस, काही महिने किंवा 3 वर्ष लागतील, परंतु त्यानंतर अशा माणसाच्या गाठी म्हणजे पदरात अधपतन बांधले जाते हे निश्चित. परद्रव्य म्हणजे दुसऱ्याची संपत्ती, धन, मालमत्ता. परनारी म्हणजे दुसऱ्याची पत्नी किंवा अन्य दुसरी स्त्री. अभिलाष म्हणजे ज्यामुळे एखाद्या गोष्टीच्या प्राप्तीकडे लक्ष लागतं ती मनोवृत्ती. आकांक्षा, इच्छा, कामना, वांछा, स्पृहा म्हणजे अभिलाष. हरास म्हणजे नाश किंवा ऱ्हास. दुसऱ्याच्या वस्तूची अभिलाषा का बरं निर्माण होते? कारण माणसाची वृत्ती समाधानी नसते, ती फक्त हाव यासाठी भुकेली असते. मिळालेल्या मनुष्य देहाचं आपल्याला महत्व कळालेलं नसतं. आपण जीवन का जगतोय, कशासाठी जगतोय, आपल्याला जीवनात नेमकं काय करायचंय, कुठं जायचं आहे, जे जग मी आज पाहतोय त्यापेक्षा वेगळं किंवा त्या पलीकडे काही आहे का हेच माहित नसतं. इतर जण करतात म्हणून आपणही करायचं. बरं, दुसऱ्याच्या संपत्तीची, दुसऱ्याच्या स्त्रीची मी अभिलाषा का करत आहे? त्याने खरंच माझं भलं होणार आहे का? किती वेळ या गोष्टींचा उपभोग मी घेऊ शकणार आहे? काहीच माहित नसतं. परद्रव्य आणि परनारी एकमेकांना पूरक घटक आहेत. गाडी, घोडा, पैसा अडका असेल तर एक गुर्मी मनात निर्माण होते आणि कुणीतरी आयुष्यात असावी ही भावना निर्माण होते. आपणही जीवनात जरा इतरांप्रमाणे मज्जा करू, येता जाता त्या महिलेला बघू, तिच्यासोबत फिरायला जाऊ, एकत्र वेळ घालवू, म्हणून वृत्ती दुसऱ्या स्त्रीकडे आकर्षित होते. पण त्यामुळे परिणाम काय होईल याचा विसर पडतो. आपल्याकडे आज ताकद आहे म्हणून आपण काहीही करू शकतो, पण जेव्हा वाईट वेळ येईल तेव्हा जी आवडत नव्हती, जिला आपण फसवत होतो, जिच्याशी खोटं बोलून भांडत होतो, ती स्त्री म्हणजे आपली बायकोच आपल्या कठीण प्रसंगी कामी येणार आहे. स्वतःची मोडकी तोडकी का होईना पण तीच गाडी, तेच घर, तीच संपत्ती उपयोगी पडणार आहे हे कळत नाही.
अभिलाषा केल्याने काय परिणाम होतो? ज्या घरात परस्त्री आणि परद्रव्याचा हव्यास असेल त्या घरात कधीच पैसा टिकत नाही, शांती नांदत नाही, समृद्धी येत नाही. देवाधर्माची व्रत वैकल्य त्या घरातील गृहिणीने कितीही मनापासून करू दे, तिलाही यश येत नाही, मुलांची प्रगती होत नाही, पूर्ण घर उद्ध्वस्त होतं. क्षणिक सुखासाठी होत्याचं नव्हतं होतं. आजूबाजूला अशी कितीतरी जिवंत उदाहरणं आपण पाहिली असतील. तारुण्यात कित्येक स्त्रियांच्या मागे होते, पण शेवटच्या क्षणी मात्र स्वतःच्याच पत्नीनं कंबर धुतली. आयुष्यभर दुसऱ्याच्या संपत्तीवरती डोळा ठेवला, कित्येकदा कुंपण पुढे पुढे सरकवत जागा आपल्यात घेतली, सातबारे गोळा केले, ते लिलया हडपही केले, पण मरता क्षणी मात्र झोपायला जागा शिल्लक नव्हती, होती तीही भाड्याची. हे वास्तव आहे. लंकाधीश रावणाने सीता मातोश्रींची अभिलाषा केली, परिणाम त्याच्या कुळाचा सर्वनाश झाला. म्हणूनच आपल्याकडे जे आहे त्यात समाधान मानूया. दुसऱ्याच्या वस्तूची अभिलाषा घात करणारी आहे. आज परिणाम कदाचित नाही दिसणार, पण पुढे धोका, नाश, ऱ्हास मात्र निश्चित आहे. नारी आणि धन स्वतःच असावं, ते प्रामाणिक असावं. दुसऱ्याच्या गोष्टींची लालसा कधीच आपल्या मनाला शिवू नये. म्हणून इतक्या कडक शब्दात भीती दाखवत तुकोबाराय म्हणतात, परद्रव्य परनारीचा अभिलास तेथून हरास सर्व भाग्या, घटिका दिवस मास वर्ष लागे तीन, बांधले पतन गाठोडीस. धन्यवाद.